नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
तरुणाला ऑनलाईन गेमचं व्यसन, पन्नास लाखांच्या कर्जाचा डोंगर, आईच्या गळ्यावर स्क्रूड्रायव्हरने हल्ला करत संपवलं. ऑनलाईन गेमच्या नादात तरुणावर पन्नास लाख कर्जाचा बोजा होता. त्यानंतर तरुणानं सोनं चोरी करताना आईला पाहिलं आणि आपल्या बदनामी होणार या भीतीनं मुलाने स्क्रूड्रायव्हरनं आईवरच हल्ला केला. प्रकरणी पोलिसांनी आरोपी मुलाला ताब्यात घेत अटक केली. ही घटना उत्तर प्रदेशातील रायबरेलीतील आहे. या घटनेनं सर्वच हादरून गेलं. घरातील सोनं चोरी करताना आईनं पाहिलं असता तिनं आरडाओरडा केली, तेव्हा तरुणानं स्क्रूड्रायव्हरने तिची हत्या केली. तो एवढ्यावरच न थांबता त्याने सिलेंडरने हल्ला केला आणि तो घरातील सोनं घेऊन पळून गेला. या प्रकरणात आरोपी मुलाला अटक केली. अटकेत असलेल्या मुलाचं नाव निखिल असं आहे, तर आईचं नाव रेणू असल्याचं समजतंय. निखिलला वर्षभरापासून ऑनलाईन गेमचं भयानक असं व्यसन लागलं होतं. त्याने यामध्ये पन्नास लाख रुपये गमावले होते. ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून कर्जही घेतलं होतं. हे कर्ज फेडण्यासाठी त्यानं तीन ऑक्टोबर रोजी सायंकाळी घरातच चोरी करण्याचा प्लॅन आखला. त्यानंतर त्याने आपल्या वडिलांची दुचाकी गाडी घेतली आणि त्रिवेणी एक्सप्रेसनं पळून जात असताना पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. निखिल पदवीचं शिक्षण घेत होता. त्याला ऑनलाईन गेम खेळण्याचं अधिकच व्यसन होतं. एका वर्षभरातच त्याने एक दोन नाही तर तब्बल पन्नास लाख गेमिंगमध्ये घालवले होते. त्याने वेगवेगळ्या ॲपवरून कर्जही घेतल्याचं सांगण्यात येत आहे. पण त्याच्या अंगावर कर्जाचा डोंगर वाढू लागल्यानं त्याच्या मनस्थितीवर मोठा परिणाम झाला होता. अंतिम क्षणी कर्ज देणाऱ्यांकडून त्याला ब्लॅकमेलही केलं गेलं. पैसे देण्यासाठी अनेकदा दबावही टाकण्यात आला होता. या दबावातून त्यानं सोनं नाणं चोरी करण्याचा प्लॅन आखत तिजोरीतून सोनं चोरी करत आईच्या मानेवर स्क्रू ड्रायव्हरनं हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तेव्हा आईचा मृतदेह हा रक्तबंबाळ अवस्थेत घरातच पडला. तेव्हाच मुलानं नातेवाईकांना फोनद्वारे संपर्क करत घरात कुणीतरी अज्ञात लोक घुसल्याचं सांगितलं. मी घरातून बाहेर पळून आलोय, दरोडेखोर माझा पाठलाग करत असल्याचं त्याने फोनद्वारे संपर्क करत सांगितलं.